नमस्कार सर्वांना, माझं नाव डॉक्टर तनुजा गोहने आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सर्वात आधी जर तुम्ही ह्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर आयुर्वेद आणि तुमच्या आरोग्याच्या निगडीत अशा सर्व मराठी, शुद्ध मराठी कॉन्टेंटसाठी प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. आणि आज आपण डिस्कस करतोय माझा एक्सपिरियन्स. खूप लोकांचा प्रश्न आहे, का तुम्ही लवकर प्ले प्रेग्नन्सी प्लॅन केली, तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन केलीत का, तुमची नॉर्मल डिलेवरी झाली की तुमचं सी सेक्शन झालं आहे, असे खूप सारे प्रश्न मला आलेत. त्याच्यानंतर आहार कसा घ्यावा, गर्भसंस्कार काय असतात, का करायचे का नाही करायचे, असे खूप सारे प्रश्न आहेत. तर एक माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स कसा होता हेच मला तुम्हाला शेअर करायचं आहे. त्याच्यानंतर मला माहिती आहे हे मी शेअर केल्यानंतर अजून तुमचे बरेच प्रश्न मला येणार आहेत. हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, यात मी माझा पूर्ण एक्सपिरियन्स शेअर करणार आहे प्रेग्नन्सीबद्दल. आणि दरम्यान तुमच्या मनात जे जे काही प्रश्न येतील ते सगळे प्रश्न नोट डाऊन करा, कमेंट बॉक्समध्ये पुटअप करा. मी त्या प्रत्येक प्रश्नांवर एक एक व्हिडिओ बनवणार आहे आणि पोस्ट करणार आहे. मला व्हॉट्सअपवर एक प्रश्न आला, मी माझ्याकडे जर स्क्रीनशॉट असेल तर तो मी इथे ॲड करेल स्क्रीनवर, जर माझ्याकडे स्क्रीनशॉट सापडला तर. मला वाटतं ट्वेंटी सेवन ट्वेंटी एटच्या दरम्यान एक वेलविशर आहे, त्यांचा प्रश्न होता. त्या म्हणाल्यात की ताई, आम्ही जनरली लग्न झाल्यानंतर आत्ताची जनरेशन प्रेग्नन्सी प्लॅन करायला कमीत कमी दोन वर्षाचा वेळ घेतात. दोन वर्ष त्यांचं म्हणणं असं की आम्हाला एन्जॉय करायचं, आम्हाला फिरायचं आहे, आम्हाला एक्सप्लोअर करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते प्रेग्नन्सीसाठी प्लॅन करतात. प्लॅन केल्यानंतर मग तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी वगैरे त्यांना बाळ होतं. बहुधा बऱ्याच लोकांना मग फर्टिलिटीशी रिलेटेड प्रॉब्लेम्स पण व्हायला लागतात. पण तुमच्या केसमध्ये तुम्ही डॉक्टर असूनसुद्धा का लवकर प्रेग्नन्सी ठेवली? खूप सोपासा प्रश्न होता. मी त्यांना म्हटलं की हा प्रश्न खूप साऱ्या लोकांचा असू शकतो आणि का प्रेग्नन्सी लवकर ठेवायची ह्याच्याबद्दलचं कन्सेप्शन मिसकन्सेप्शन एकदा क्लिअर करण्यासाठी मी नक्की व्हिडिओ बनवेल. हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे, हे त्याचं उत्तर आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, मी या गोष्टीवर बिलीव्ह करते. माझ्याकडे प्रेग्नन्सीशी रिलेटेड बरेच पेशंट्स असतात. खूप लोक विचारतात, मॅम प्रेग्नन्सी कधी प्लॅन करायची? गर्भसंस्कारचा जेव्हा मी कोर्स रेकॉर्ड करत होते तेव्हा मी रेकॉर्ड केलेलं की प्रेग्नन्सी ही अशी गोष्ट नाही आहे जी तुम्ही प्लॅन करू शकता. मी डॉक्टर रामदास आव्हाड सरांकडे जेव्हा प्रॅक्टिस करत होते तेव्हा मी अशा भरपूर केसेस बघितल्यात जे इन्फर्टिलिटी प्रायमरी और सेकंडरी इन्फर्टिलिटीसाठी ट्रीटमेंटला यायचे. सर्टन पिरियड ऑफ टाईम असतो. जसं माझ्याकडे जर कोणी आलं, एक हेल्दी नवीन लग्न झालेलं कपल जरी आलं की मॅम आम्हाला प्रेग्नन्सी प्लॅन करायची आहे, तर आम्हाला शरीरशुद्धी बीजशुद्धी करायची आहे, किती वेळ लागेल, किंवा ज्यांना कन्सीव्ह होत नाही असे जरी आले कपल तरी मी त्यांना सांगते की minimum three to four months आपल्याला पिरियड लागेल सगळ्या गोष्टी करायला, ट्रीटमेंट करायला. आणि तीन ते चार महिन्यानंतर मी तुम्हाला ग्रीन सिग्नल देईन that you are ready to plan pregnancy, तुम्ही आता करू शकता प्रयत्न. पण ते कितपत सक्सेसफुल होईल हे तुमच्याही हातात नसतं आणि डॉक्टरांच्याही हातात नसतं. त्याच्यामुळे मी बिलीव्ह नाही करत या फॅक्टवर की प्रेग्नेन्सी ही प्लॅन करायची गोष्ट आहे. आणि बरेचदा असं पण होतं की, आणि हे तुम्ही जर तुम्ही डॉक्टर असाल किंवा मेडिकल स्टुडंट असाल किंवा हे तुमच्यासोबत होत असेल तरी तुम्हाला माहीत असेल किंवा झालेलं असेल तरी माहिती असेल की जेव्हा तुम्ही प्लॅन करून प्रेग्नेन्सीसाठी प्रयत्न करताना एक मेंटल प्रेशर असतं डोक्यावर आणि ती काही मेकॅनिकल प्रोसिजर नाही आहे की तुम्ही झेरॉक्स मशीनमध्ये पेपर टाकला आणि बटन दाबली की प्रिंट निघणार आहे. खूप लेम वाटेल ऐकायला, पण तसं नाही आहे. तुम्ही एक नवीन जीव तयार करताय, तुम्ही एक नवीन जीवाला जन्म देण्याची इच्छा ठेवताय, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मेकॅनिकल प्रोसिजर जर आली आणि तिथे तुमच्या एक्सपेक्टेशन्स अटकल्या की नाही आम्हाला ह्या महिन्यामध्ये प्रेग्नेन्सी राहणार आहे ना, मला आता प्रेग्नेन्सीसाठी ट्राय करायचं आहे, या इंटेन्शनने जेव्हा गोष्टी व्हायला लागतात ना तेव्हा तिथेच चान्सेस कमी झालेले असतात कन्सेप्शनचे. माझ्या केसमध्ये I never plan, आम्ही प्लॅन नाही केलं आहे. बऱ्याच लोकांचे गैरसमज पण झाले असतील ह्या संदर्भात, पण ही प्लॅन प्रेग्नेन्सी नव्हती. माझं जस्ट नवीन लग्न झालेलं होतं आणि माझ्या करिअरचा पीक टाईम सुरू होणार होता आत्ता, आणि माझ्यासाठी ती प्रेग्नेन्सी एक्सेप्ट करणंच खूप कठीण गोष्ट होती. सुरुवातीचे दोन महिने तर मीच स्वतः ह्या विचारामध्ये होते की काय चाललंय माझ्या आयुष्यात, म्हणजे मी तन्वीशवर फोकस करू, मी माझ्या क्लिनिकवर फोकस करू, मी कोर्सेस रेकॉर्ड करू की मी प्रेग्नेन्सीकडे लक्ष देऊ. नवीन नवीन लग्न, नवीन फॅमिली आणि नवीन प्रेग्नेन्सी अचानक माझ्यासाठी पण गोष्टी स्ट्रेसफुल झाल्या होत्या आणि माझ्याकडे पण एक प्रश्न होता की मला हे हवंय की नाही. पण सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून शेवटी मी ॲक्सेप्ट करून समोर गेले, कारण की मी या फॅक्टवर बिलीव्ह नाही करत. प्रेग्नेन्सीला नाकारणं या फॅक्टवर मी बिलकुल बिलीव्ह करत नाही, कारण की मी अशा लोकांना बघितलंय जे यासाठी लिटरली म्हणजे दहा दहा वीस वीस वर्ष स्ट्रगल करतात. सो देवाने आपल्याला दिलंय तर घ्या ना. आणि अशा पण बऱ्याच केसेस येतात आपल्याकडे ज्यांना कधीतरी प्रेग्नेन्सी राहिली आहे, त्यांनी अबॉर्शन केलं, मेडिकल टर्मिनेशन केलं आणि त्याच्यानंतर त्यांना बेबी कन्सीव्ह होत नाही, असा पण सगळा प्रकार असतो. म्हणून माझ्या केसमध्ये it was a very natural pregnancy. तर तुमचा जर असा प्रश्न असेल की लगेच प्रेग्नेन्सी राहिली तर काही अडचण होते का, माझ्या केसमध्ये I was running at the age of twenty nine, मला एकोणतीसावं वर्ष लागलं होतं. आपल्या शरीरामध्ये हॉर्मोन नावाचा एक प्रकार असतो. यंग एजमध्ये आपले हॉर्मोन्स खूप छान असतात, आपल्या शरीरामधल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज खूप चांगल्या पीकवर असतात, फर्टिलिटी रेट खूप चांगला असतो. तीसच्या नंतर गोष्टी डिक्लाईन होत जातात. आणि आत्ताची जी लाईफस्टाईल बघता, म्हणजे मी डॉक्टर असले तरी माझी लाईफस्टाईल काही खूप चांगली नाही आहे, माझ्याकडे वर्कलोड खूप असतं.
तर मी एक आयडियल लाईफस्टाईल नाही फॉलो करू शकत. प्रयत्न असतो आपला की आपण जेवढं छान फॉलो करू तेवढं करू, पण ते होत नाही. मग अशा केसमध्ये काय होतं, जसं जसं थर्टी जवळ येत जातं किंवा thirty one, thirty two, thirty ती थ्री झालं की हॉर्मोनचा रश कमी होत जातो, आपली फर्टिलिटी कमी होत जाते, शरीरामधली स्ट्रेंथ कमी होत जाते. या सगळ्या गोष्टीमध्ये गर्भधारणेचे चान्सेस कमी व्हायला लागतात. थर्टीज नंतर प्रेग्नेन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होणं, वीक प्रेग्नेन्सी असणं किंवा प्रेग्नेन्सीचा आपल्याला त्रास होणं, बरेच कॉम्प्लिकेशन्स क्रिएट होणं, ह्या सगळ्या प्रकार ह्या सगळ्या घडामोडी घडत असतात. म्हणून माझं आधीपासून माझ्या माइंडमध्ये होतं की मला तीसच्या आधी बाळ हवं आहे. म्हणून जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी डिसाईड केलेलं की भले सहा महिने आणि एक वर्ष वेळ लागला तरी चालेल मला सेटल व्हायला, पण थर्टीच्या आधी, माझ्या एजच्या तीसच्या आधी मला एक बाळ पाहिजे. मला माहिती आहे तीसच्या नंतर मी माझं शरीर किती मजबूत असणार आहे, किती वीक होणार आहे, आपल्याला अंदाज असतो आपल्या तब्येतीवरनं. त्याच्यामुळे माझी इच्छा अशी होती की थर्टीच्या आधीच मला बाळ झालेलं पाहिजे. आणि मॅनिफेस्टेशन आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन सारखा शब्द असतो जो तुम्ही ऐकला असेल कधी, तर माझी जी गोलची शीट होती, मी नेहमी माझ्या स्टुडंटला सांगते की तुमचे आयुष्यातले ना आठ एरियाज असतात, त्या आठही एरियामधले गोल्स लिहून ठेवा. Short term, mid term, long term तुम्हाला काय करायचं, प्रोफेशनल लाईफ, पर्सनल लाईफमध्ये काय गोल आहे, social goals, financial goals, self development, असे आठ अरिनाज ऑफ लाईफमधले तुम्ही गोल्स लिहून ठेवा, शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लाँग टर्म. तुम्हाला काय काय हवं आहे या आठही फॅक्टर्समध्ये. तिथे मी स्पष्ट लिहिलेलं होतं, I want one child before the age of thirty. हे मी लिहिलेलं होतं मी ट्वेंटी फाईव्हची असताना, I guess twenty five, twenty six, maybe twenty six वगैरे असताना मी ते लिहिलेलं होतं. सो इतकी क्लॅरिटी आधीपासून असल्यामुळे आपला माइंडसुद्धा तसा ॲक्ट करतो आणि जसा माइंड ॲक्ट करतो तशी बॉडी ॲक्ट करते. कारण की आपण ज्या गोष्टी व्हिज्युअलाइज करतो किंवा लिहितो, नोट डाऊन करतो, तेव्हा त्या गोष्टींची जी थॉट प्रोसेस आपल्या ब्रेनमध्ये होते, ब्रेन ला रिअल आणि इल्युजन यातला फरक कळत नाही. म्हणून व्हिज्युअलायझेशन किंवा मॅनिफेस्टेशन या गोष्टी आता मार्केटमध्ये एवढ्या बूम का करतायत, कारण की त्याचे रिझल्ट्स लोकांना दिसत आहेत. ज्या गोष्टी तुम्ही व्हिज्युअलाइज करता ब्रेनला त्यातला डिफरन्स कळत नाही की हे रिअल आहे की हे फेक आहे, आणि मग आपल्या शरीरामध्ये तशा घडामोडी सगळ्या व्हायला लागतात. म्हणून आपले गोल्स लिहून त्यांना मॅनिफेस्ट करण्याचा, बघण्याचा, एक्सपिरियन्स करण्याचा प्रयत्न केला रोज, तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. आणि कदाचित त्याचा हा परिणाम असेल तर I don't know, पण हा सगळा प्रकार होता. आणि this was not a plan pregnancy. तुम्ही पण प्लॅन करू नका, फार त्या भानगडीत पडू नका.
इझी पीझी आणि चिल गोष्टींना जाऊ द्या. फार आयुष्यात ताण घेण्यात काही अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे लग्न झालं असेल, तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करण्याचा विचार करत असाल तर first of all go for go for शरीरशुद्धी. पहिले शरीरशुद्धी करून घ्या. एकदा बॉडी डिटॉक्सिफाय झालेली खूप चांगली. फॉलिकल्स आणि स्पर्मची हेल्थ चांगली करण्यासाठी बीजपुष्टी, बीजशुद्धी, नंतर बीजपुष्टी, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जवळच्या आयुर्वेद वैद्याला संपर्क करा आणि तीन ते चार महिन्याचा काळ घ्या. त्याच्यानंतर बिंदास गो फॉर प्रेगनेन्सी प्लॅनिंग. पण फार त्याचा लोड घेऊ नका किंवा विचार करू नका किंवा त्या प्रोसेसला मेकॅनिकल करू नका. Keep it natural, easy peasy आणि मग सगळ्या गोष्टी इझी होऊन जातात. तुम्हाला हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय by the way, because it is almost a ten ten twelve minutes. तर तुम्हाला दरम्यान काही प्रश्न आला असेल हा व्हिडिओ बघताना तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्याच्यावर एक व्हिडिओ शूट करूया आणि पोस्ट करूया. ओके, सो हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या बहीण भावांना शेअर करा ज्यांचं आता लग्न होतं किंवा झालं किंवा जे प्रेग्नन्सी प्लॅन करतायत किंवा ज्यांना होत नाही आहे, अशा सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सांगा चॅनलला सबस्क्राईब करायला आणि support for our Marathi channel. Thank you so much आणि have a good day.